सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण प्रत्येक घरामध्ये प्रत्येक महिलेने माता महालक्ष्मीच्या व्रताची पूजा केलेली आहे. म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रत आपण प्रत्येक महिलेने केलेलं आहे. पूजा मांडणी केली, मनोभावे उपवास करून अगदी शास्त्रोक्त पद्धतीने आपण पूजा अर्चा केलेली आहे, मनोभावे सेवा केलेली आहे. तर या व्रताचं संपूर्ण फळ तेव्हाच मिळतं आपल्याला जेव्हा आपण दुसऱ्या दिवशी या पूजेची उत्तर पूजा अगदी शास्त्रोक्त पद्धतीने करत असतो. काही वेळा न कळत काही चुका होऊन जातात. तर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी महालक्ष्मी व्रताच्या पूजेची उत्तर पूजा कशी करायची, तर काय करायचं महिलांनो, आपण जो नारळ वापरतो, विड्याची पानं, तांदूळ, ते साहित्य वापरलेलं असतं आपण, तर त्या साहित्याचं काय करायचं आजच्या व्हिडिओमधून तेच जाणून घेणार आहोत. तर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी लवकर उठायचं आहे महिलांनो आणि रात्रभर आज आपण ज्या ठिकाणी पूजा मांडलेली आहे माता महालक्ष्मीची, तिथं एक निरांजन किंवा मोठा दिवा समई लावून ठेवायची आहे. अंधार अजिबात होऊ देऊ नका. एक अखंड दिवा एक दिवसासाठी, म्हणजे आपण पूजा मांडणी करतो दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करेपर्यंत आपल्या माता महालक्ष्मीच्या पूजेजवळ एक अखंड दिवा चालूच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी जेव्हा उत्तर पूजा करतो तो दिवा तिथंच राहू द्या, जोपर्यंत तो दिवा स्वतःहून शांत होत नाही तोपर्यंत दिव्याला हात लावू नका, स्वतःहून विझवण्याचा प्रयत्न करू नका, दिवा हलवू नका. बाकीचा आपण उत्तर पूजा करू शकतो, पण तो दिवा जेव्हा शांत होईल स्वतःहून तेव्हा शांत करायचा आहे. तर उत्तर पूजा कशी करायची, तर सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ वगैरे करून घ्यायची आहे, झाडझूड करत बसू नका. आधी आपल्याला उत्तर पूजा करायची आहे आणि मग घर आवरायचं आहे, हे लक्षात ठेवा महिलांनो. तर लवकर उठायचं आहे, आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्याला देवीजवळ आपण एक अखंड दिवा तर लावून ठेवलेलाच आहे, पण तुपाचा दिवा एक लहानसा आपण तुपाचा दिवा देवीजवळ लावतोच, तो रात्री भिजला तरी काही हरकत नाही. तुम्ही तेलाचा तुपाचा एक अखंड दिवा लावून ठेवायचा आहे. नंतर उत्तर पूजेच्या वेळी आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती धूप लावायचा आहे. देवी आईला तुपाच्या दिव्याने ओवाळून घ्यायचं, धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे आणि आपल्याला पूजेच्या ठिकाणी संपूर्ण ठिकाणी हळदी कुंकू अक्षता वाहून घ्यायच्या आहे, फुलं अर्पण करायची आहे आणि मनापासून प्रार्थना करायची आहे. हे माता महालक्ष्मी, मी तुझं मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रत मनोभावे करण्याचा प्रयत्न केलेला आहे, सहकुटुंब सहपरिवार आम्ही पूजा केलेली आहे, मनोभावे सेवा केलेली आहे.
सेवेत पूजेत चूकभूल झाली असेल तर क्षमा कर, क्षमा कर, क्षमा कर असं तीन वेळा बोलव बोलून घ्यायचं आणि देवी आईची उत्तर पूजा करायची आहे. प्रथम गणपती बाप्पाला हळदी कुंकू वाहून बाप्पा उचलू उचलून घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही जर मूर्ती ठेवलेली असेल तर ती मूर्ती आपल्या देवघरात विराजमान करायची आहे. पुन्हा अभिषेक घालून घ्या आणि पुन्हा मूर्ती आपल्या देवघरात विराजमान करायची आहे. तुम्ही जर विड्याच्या पानांवर आपल्याला गणपती बाप्पा मांडलेला असेल तर काय करायचं, ती सुपारी आणि तो पैसा असेल तो पुन्हा दर गुरुवारी आपल्याला तोच तीच सुपारी गणपती बाप्पाची मांडायची आहे. म्हणून ती नीट ठेवून द्या. विड्याची पानं असेल, तुम्ही फळांखाली ठेवलेलं असेल, गणपती बाप्पा विड्याच्या पानावर मांडला असेल तर ती विड्याची पानं आपल्याला एखाद्या झाडाखाली विसर्जन करा किंवा वाहत्या पाण्यात विसर्जन करायचं आहे. आता आपण कलशाखाली त तांदूळ ठेवतो, ते तांदूळ दर गुरुवारी आपल्याला तेच वापरायचे आहे. म्हणून महिलांनो एखाद्या कागदाच्या पुडीत किंवा एखाद्या डबीत वगैरे ते तांदूळ नीट ठेवा. दर गुरुवारी त्याच तांदळाची रास करायची आहे. ही चूक होऊन जाते, आपण दर गुरुवारी नवीन तांदळाची रास करतो, असं करू नका. चार गुरुवार आपल्याला तेच तांदूळ वापरायचे आहे. आता कलश उचलून घ्यायचा आहे. कलशातील पाणी आहे ते आपण तुळशीला टाकायचं आहे. पैसा सुपारी आहे ते नीट ठेवायचं. दर व दरवेळी गुरुवारी हेच पैसा सुपारी तुम्हाला वापरायचा आहे कलशात टाकायला. आता पाच पानांची पत्री आपण पत्री घेतलेली आहे पाच प्रकारची. तर घरात पाच कोपरे असतील तुमचे, चार पाच कोपरे, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पत्री म्हणजे आपण पाच प्रकारची पत्री ठेवलेली कलशामध्ये तर वेगवेगळ्या ठिकाणी ठेवून द्यायची आहे. यामुळे अखंड लक्ष्मी आपल्या घरात नांदत असते. आता कलशातील नारळ कसा ठेवायचा? काही वेळा तडकतो नारळ, मग आपल्याला मनात वाईट साईट विचार येतात की आपल्या माता महालक्ष्मीच्या पूजेचा नारळ तडकला तर तो तडकू नये, नारळ खराब होऊ नये म्हणून काय करायचं, तर एखाद्या भांड्यात पाणी घ्यायचं, एखादं छानसं पातेलं घ्या, त्यात तो नारळ नीट बसेल अशा छोटंसं भांडं घ्यायचं, त्यात थोडंसं पाणी भरून तो नारळ नीट ठेवून द्यायचा आहे. दोन तीन दिवसांनी दोन दिवसांनी ते पाणी बदलून टाकायचं, पुन्हा नवीन पाणी घ्यायचं आणि त्यात तो नारळ ठेवायचा. अशा पद्धतीने महिलांनो तुम्ही नारळ ठेवाल महालक्ष्मीचा तर तो कधीच तडकणार नाही. चांगले चार गुरुवार नारळ तुमचा नीटच राहील. आता समजा नारळ तडकला तर काही घाबरू नका, नारळ वाहत्या पाण्यात विसर्जन करा, पुन्हा दुसरा नारळ घ्या आणि छान अशी पूजा ठिकाणी आपल्याला कलश स्थापन स्थापन करायचा आहे.
तर नारळ तडकू नये म्हणून पाण्याच्या भांड्यात पाण्यावर नारळ ठेवला तुम्ही, शेंडी असते नारळाला बारीकशी, त्याला पाणी जर लागत राहिलं तर तुमचा नारळ नेहमी ओलसर राहील आणि तो कधीच कोरडा होऊन तो तडकणार नाही. कारण थंडीचे दिवस आहे, नारळ तडकण्याची शंभर टक्के ही असतेच, म्हणजे नारळ तडकतच असतो, म्हणून नारळ तडकू नये म्हणून पाण्यात ठेवायचं आहे. बाकी पूजेचं साहित्य आहे, तुम्ही आपण खोबरं, गूळ, खोबरं, खारीक, बदाम ठेवलेले आहे, ते आपल्या घरातील लेकरा बाळांना तुम्ही प्रसाद म्हणून खायला दिला किंवा तुम्ही स्वतः खाल्लं. पाच प फळं ठेवलेली आपण देवी आईला प्रसाद स्वरूप, ते फळंसुद्धा आपण प्रसाद स्वरूप खायचं आहे. तुम्ही लहान लेकरं असतील तुमच्या घरा घराच्या आजूबाजू, तुम्ही त्यांनाही देऊ शकतात. बाकी पानं फुलं आपण कलशात दुर्वा टाकलेल्या त्या सर्व निर्माल्यात टाकून द्यायच्या आहे. आणि जो आपण अखंड दिवा लावलेला होता, दिवा शांत झाल्यानंतर त्यातली ती वात आहे, तुम्ही इतर दिव्याला वापरू शकतात. आपण दाराशी दिवा लावत असतो त्याला व त्याला पण वापरू शकतात किंवा तुम्ही निर्माल्यात टाकून दिली एखाद्या झाडाखाली वगैरे किंवा वाहत्या पाण्यात तरीही चालेल. तर आपण तांदूळसुद्धा नीट सांभाळून ठेवायचा आहे आणि कलशातील नारळसुद्धा नीट सांभाळून ठेवायचा आहे. बाकी तुम्ही सर्व विसर्जनात टाकायचं आणि ज्या खायच्या गोष्टी होत्या त्या प्रसाद स्वरूप खायच्या आहे. ते पाणी होतं कलशातलं ते तुळशीलाच टाकायचं आहे, बाकी इतर झाडांना टाकू नका. तुळशीला पाणी टाकून आलो की लगेच पाट उचलायचा आणि पाटाखाली आपण रांगोळी काढली होती, ज्या ठिकाणी पूजा मांडलेली तिथं तीन वेळा तुम्हाला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि ती बोटं आपल्या कपाळी लावायची आहे आणि तिथं हात जोडून नमस्कार करायचा आहे, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे आणि ती रांगोळी वगैरे नंतर उचलून घ्यायची आहे. तिथं एखादा ओला फडका मारून द्या, म्हणजे तिथं आपला पाय लगेच पडणार नाही त्या रांगोळीवर. अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला उद्या उत्तर पूजा करायची आहे. दर गुरुवारी अशाच पद्धतीने आपल्याला उत्तर पूजा करायची आहे. महालक्ष्मी व्रताच्या पूजेची उत्तर पूजा अशा पद्धतीने करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.